नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अनुसया पावभाजी सेंटरचं उद्घाटन गोकुंदा येथे शिवाजी पंदे श्री शिवाजी पंदे यांच्या हस्ते पूजा अर्चा करून करण्यात आलं. मुंबईची चव आता गोकुंदा येथे रेल्वे गेटजवळ नव्यानेच अनुसया पावभाजी सेंटर उघडले आहे. या सेंटरमध्ये पावभाजी, मिसळपाव, मंचुरियन, नूडल्स, वडापाव असे विविध प्रकार अनुसया पावभाजी सेंटरमध्ये मिळणार आहेत. तरी मुंबईमधील चव आपल्या गोकुंद्यामध्ये मध्ये येऊन एक वेळ अवश्य भेट द्या. रेल्वे गेटजवळ अनुसयाबाई पावभाजी सेंटर.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.